नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचे पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी ही नंदिनी विचारते की नंदिनी, मला सांग की के वरून मुलींचे काय नावे असू शकतात? तेव्हा नंदिनी देखील आश्चर्यचकित होऊन विचारते, तुम्हाला देखील माहिती आहे का? तेव्हा मानिनी बोलते की मला कालच कालच समजलंय. तर इकडे आपण पाहतो की काव्याने ही घाई गडबडीमध्ये घराच्या बाहेर पडू लागते. तेव्हा रम्या ही तिला थांबवते. ओ हॅलो, आम्ही तुझ्यासाठी थांबलो आहोत, तुझी वाट पाहत असतो. ती पार्थला व तिला बोलते. तेव्हा काव्या बोलते की कधी कधी वाटतं ना, पाहिलेलं चांगलं आहे. आपण स्वतःचा रस्ता स्वतःच शोधायचा असतो आणि माझ्यासाठी तर कोणीच वाट पाहू नका. तेव्हा पार्थला मात्र अतिशय वाईट वाटतं. तर इकडे क्लासमध्येच आपण पाहतो काव्य ही तिच्या मैत्रिणीला बोलते की आईने सांगितले म्हणून मला गजरा आणला, आईने सांगितले म्हणून मला चॉकलेट आणलं, हे आईनं सांगितले म्हणून करतात, ही स्वतः स्वतः करतात काय माहीत. तेव्हा तिची मैत्रीण आश्चर्यचकित होऊन बोलण्यामध्ये जीवा कुठे नव्हता, तू फक्त आणि फक्त पार्थच्या विषयी बोलत आहेस. तेव्हा काव्याच्या देखील ही गोष्ट लक्षात येते. तर इकडे घरी आपण पाहतो नंदिनी बेड साफ करत करत असते. तेव्हा ग्रीटिंग कार्ड मिळते आणि त्यावर के अक्षर लिहिलेलं असतं. तेव्हा नंदिनी विचार करते की हे ग्रीटिंग कार्ड उघडून वाचू का, आणि ती ग्रीटिंग कार्ड उघडते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनीच्या समोर काव्या व जीवाचं प्रेम प्रकरण उघड होणार का, हे पाहण्याचे अतिशय रंजक उरणार आहे. लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.